हाय, नमस्कार सर्वांना. बाहेर भरपूर पाऊस देखील पडतोय आज आणि मी एकदम असं स्वेटर वगैरे घालून ना एकदम पॅक झाली आहे. आणि आज आमच्या घरी ना एक बेत ठरलाय, तो म्हणजे गुलाबजामुन बनवण्याचा. आता हे पॅकेट ना मी गणपतीला आणलेलं, गणपतीमध्ये बनवता येतील गुलाबजामुन म्हणून, पण तेव्हा पण राहूनच गेलं. पण नंतर विचार केला की आता दिवाळी येतील जवळच, तर दिवाळीत बनवता येईल, पण तेव्हा पण राहून गेलं. झालं असं की इतके सगळे फराळ बनवायचे होते ना, त्यामुळे खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला. मग म्हटलं जाऊ दे, आता बनवायचंच नाही. आणि आता उद्या 2 दिवसानंतर मी जाणार आहे पुण्याला. मग आता पुण्याला गेलं तर हे पॅकेट तर तसंच राहणार, म्हणून विचार केला की आज बनवूनच टाकू. त्यामुळे आज या पॅकेटचा मुहूर्त निघालाय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, तुम्हाला आम्ही काय काय करतोय ते नक्की यामध्ये समजेल. आता ना मी पीठ मळून ठेवले, आता हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे 15-20 मिनिटासाठी. आणि जर डायरेक्ट बनवले ना त्याच्यावर छोट्या छोट्या भेगा पडायला लागतात गोळे बनवताना, म्हणून ते थोड्या वेळासाठी फुगायसाठी म्हणून ठेवायचं पीठ. तर 15-20 मिनिटांनंतर आम्ही गुलाबजामुन बनवायला घेणार. तर गोळे मी बनवणार आहे आणि आमच्या आजच्या या रेसिपीचे शेफ आहेत माझा पप्पा, म्हणजे पप्पा तळून घेणार आहे गुलाबजामुन आणि त्याच्यानंतर पाक सुद्धा बनवणार आहे. तर पप्पाला म्हणजे जेवणातलं पण भरपूर असं काय काय जमतं, छान छान जमतं. तर पाक पण खूप छान बनवतो पप्पा, तर ते सगळं पप्पा करणार आहे आणि मी गोळे बनवणार आहे. तर आता हे पुढची रेसिपी तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
ते नंतर ते करतात.
ए.
सटवा कुठे गेला?
चंद्राला गेला.
हम्म?
माशांचं खतबेला आणून किरव्या फोन लावू शकते. माझी गाडी घेऊन गेला.
एक बारीक एक मोठा झाला पप्पा.
हम्म.
वाट किती इकडून लावतोच म्हणता. किती लावता अशा?
<laughs> हा.
<laughs> अरे हे आपल्या तोडीत आहे.
खळी शेतवडीत करत नाही.
हम्म.
शेतवडीतले वादळ.
काय?
यंदा वाळण ना वैला जरा वाळे तरी.
भात पूर येत आहे म्हणून.
इथे माळ असं आमचा पाणी आहे की अजून बद्दल.
अगो बाई बाई.
एवढे एवढे पाय जात रे, एवढे एवढे कमीत कमी.
आत्ताच ना लाईट गेली, त्याच्यामुळे थोडंसं अंधार पडल्यासारखं वाटायला. मी आता मोबाईलची बॅटरी ऑन केली आणि मी मगाशी म्हटलं ना की मळून झाल्यानंतर पीठ थोडा वेळ ठेवावं लागतं फुगायला, तर ह्यासाठीच म्हणजे हा हे बघा गोळा बघा तुम्ही, म्हणजे कुठंतरी थोडीशी तरी अशी भेग पडले का. इकडे पप्पाचं तळून घ्यायचं काम चालू आहे. आणि हे तळताना ना एकदम असं हाय फ्लेमवर नाही तळायचं, एकदम असं म्हणजे कोमट तेलात म्हणजे कमी फ्लेमवर जरा असं थोडंसं तळून घ्यायचं.
चालेल.
तो पप्पा एक काढायचा ना पहिला. हां, ते दोन टाकलेले होते, ते पहिले दोन होते. तेल तापले काय बघायला. दोन काही तीन टाकलेले.
तेल जरा गरम होतं आणि ते वडी यावंच चिकटून आलं ते वडी.
हां, हे गोळे थोडेसे कमी जास्त म्हणजे साईजचे झालेत, पण ठीक आहे. गोल हे म्हणजे गोल आणि विदाऊट भेगा पडायच्या अगोदर झाल्यात हे महत्त्वाचं.
ते थोडा मोठा झाला.
तळल्यानंतर एक मोठा एक लहान असं वाटायले. <laughs> हे असं मंद गॅसवर भाजून घ्यायचे गुलाबजामुन. आता पहिलं जे आम्ही टाकलेले ना ते आम्ही म्हणजे हे गोळे बनवेपर्यंत तेल तापलेलं थोडंसं जास्त, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ना पहिल्यांदा टाकले ते थोडेसे एकदम असे काळे झाल्यासारखे झालेत. बाकी ह्याचा ना कलर असा गोल्डन ब्राऊन कलर काढायचा थोडासा, हा बघताय का. आणि मी हे बघा आता तळल्यानंतर कुठेतरी भेग पडल्यासारखं दिसते काय बघा.
शक्यतो आम्ही गुलाबजामुन बनवताना ना म्हणजे पॅकेट विकत नाही आणत, तर मैदा परत खवा आणि दूध पावडर असं तिन्ही हे पदार्थ मिक्स करून ना त्याचे गुलाबजामुन बनवतो. आता ह्या विकतच्या एका पॅकेटमध्ये ना टोटल 69 गुलाबजामुन झालेत, पण आमचे हे बारीक मोठे बारीक मोठे झालेत. जर एक साईजनं बनवले ना तर 80-85 तरी म्हणजे 85पर्यंत तरी आरामात होतात ते. आणि पहिल्यांदा 3 घातलेले आम्ही, तेल तापले की नाही बघायसाठी ना, तर ते तळल्यानंतर मी खाऊन टाकले. गुलाबजामुन तळून झालेत आणि आता इकडं पाक बनवायची तयारी चालू आहे. पप्पा, पाक बनवताना काय काय घालायचं त्याच्यामध्ये?
साखर घालायचं, पाणी घालायचं, उकळायचं, त्याचा जरासा गाळ आलेला काढायचा बाजूस आणि पाक जरा असं चिकट असं एक एक धार एक धार अशी धरून त्याचा पाक तयार करायचा, त्याला पाक म्हणतात.
आणि लिंबू पण घालायचं ना?
लिंबू जरा घालता म्हणजे स्वाद येण्यासाठी लिंबू घालायचा, एलायची घालायची असते.
हां.
असं स्वाद येण्यासाठी लिंबू एलायची घालायची असते.
पाक बनवताना ना शक्यतो त्याच्यामध्ये लिंबू घालायचं असतं, पण आत्ता आमच्याकडे हा लिंबू अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे आहे त्याच्यातच आता काम भागवून घेतोय.
ते गुडाला ते गुडाला गुडाला इकडे.
पुरी.
आता झालं का ते कर खाली तर ते झालं पाकात टाक.
आता याच्यात वेलदोडे पण टाकलेत. टाकूया. गुलाबजामुन तर बनवून झालेत आमचे, पण तुम्ही गुलाबजामुन कसे बनवता ते मला नक्की सांगा. आता हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. पाक पूर्ण गुलाबजामुनमध्ये मुरला आणि एकदम असे टुमटुमीत झालेत.